नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून विविध ठिकाणी कृत्रिम जलकुंडाची सोय. विसर्जनस्थळी ठेवलेल्या कुंड्यांमध्येच निर्माल्य टाकण्याचे नागरिकांना आवाहन. गणेशोत्सवाची तयारी सध्या जल्लोषात सुरू असून पारंपरिक विसर्जन सोहळ्यामुळे शहरातील नदीकाठ, तलाव व कृत्रिम जलकुंडावर भाविकांची मोठी गर्दी होत असते. मात्र या काळात अनेकदा प्लास्टिकच्या पिशव्या, थर्माकोल, सजावटीचे साहित्य व इतर विघटन न होणारा कचरा थेट पाण्यात किंवा नदीकाठावर टाकला जातो. यामुळे जलप्रदूषण वाढून पर्यावरणावर गंभीर परिणाम होत असल्याचे वारंवार दिसून येते. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाने नागरिकांना विशेष आवाहन केले आहे. महापालिकेने स्पष्ट केले आहे की नदीकाठावर कुठल्याही प्रकारचा प्लास्टिक कचरा अथवा विघटन न होणारे साहित्य टाकू नये. यासाठी प्रत्येक विसर्जनस्थळी निर्माल्य संकलनासाठी विशेष कुंड्या ठेवण्यात आल्या असून फुले, माळा, पूजेचे साहित्य व इतर जैविक कचरा फक्त या कुंड्यांमध्येच टाकावा असे आवाहन करण्यात आले आहे. आरोग्य विभागाचे प्रमुख उपायुक्त सचिन पवार यांनी सांगितले की नदी व जलस्रोत प्रदूषित होऊ नयेत यासाठी नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. निर्माल्य थेट पाण्यात टाकल्यास ते कुजून प्रदूषण वाढते, परंतु संकलन कुंड्यांमधून गोळा केलेले साहित्य योग्य प्रकारे खत किंवा इतर पर्यावरणपूरक उपयोगासाठी वापरता येते. त्यामुळे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा होऊ शकतो. यावर्षी आयुक्त शेखर सिंह व अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेने शहरातील विविध भागात कृत्रिम जलकुंडाची सोय केली असून भाविकांनी विसर्जनासाठी त्याचा उपयोग करावा असेही आवाहन महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच थर्माकोल वा प्लास्टिकच्या सजावटीच्या वस्तूऐवजी पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करावा असेही उपायुक्त सचिन पवार यांनी सांगितले. Bureau report, N Marathi news.